धावडा येथील सख्या जावा चंद्रभागेत बुडाल्या, विठुरायाच्या दर्शनाची इच्छा अपुरीच. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील दोन महिला भाविक पंढरपूर येथील चंद्रभागा नदीत स्नानासाठी उतरले असता पाण्याचा प्रवाह वाढल्याने त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. विठुरायाच्या दर्शनाची त्यांची इच्छा अपुरीच राहिली. धावडा येथील 15 महिला व 2 पुरुष भाविक 18 जुलै रोजी पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी गेले होते. विठुरायाच्या दर्शनासाठी वारीत लवकर नंबर लागावा म्हणून 19 जुलै रोजी पहाटे 5च्या सुमारास त्या चंद्रभागाच्या नदीत स्नानासाठी उतरल्या. त्याचवेळी पाण्याचा प्रवाह वाढल्याने संगीताबाई संजय सपकाळ वय 40 या वाहून जात होत्या. त्यांना वाचवण्यासाठी त्यांची जाऊ सुनीताबाई माधव सपकाळ वय 41 यांनी त्यांच्या अंगावर कपडा फेकला असता त्याही त्या प्रवाहात बुडून वाहून गेल्या. तेथे उपस्थित असलेल्या धावडा येथील इतर महिला भाविकांनी रडारड सुरू केली असता उपस्थित असलेल्या पुरुष भाविकांनी त्यांचा वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला. त्यांच्यासोबत असलेले धावडा येथील धीर संजय सपकाळ यांना इतर महिलांनी कळवले व लोकांनी महिलांचा शोध घेतला असता त्या काही सापडल्याच नाहीत. त्यावेळी तेथे उपस्थित कोळी यांनी महिलांचा शोध घेतला असता 19 जुलै रोजी सकाळी 8 वाजता संगीताबाई सपकाळ यांचा मृतदेह सापडला. अथक परिश्रमानंतर दुपारी 1 वाजेच्या सुमारास सुनीताबाई माधव सपकाळ यांचाही मृतदेह सापडला. सदर घटनेमुळे धावडा व परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पंढरपूरला गेलेल्या या सर्व महिला व पुरुष एकाच गल्लीतील आहेत. संगीताबाई आणि सुनीताबाई या दोघी सख्या चुलत जावा असून सपकाळ परिवारावर या घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळला आहे. धावडा येथील या गल्लीत सकाळपासून एकही चूल पेटली नाही. बाकी 13 महिला व 2 पुरुष भाविक सुखरूप आहेत. स्थानिक प्रशासनाने दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले असून तपासणीसाठी पाठवले आहेत.